चला बैल सज्ज आहेत का? जाडी शेवडांनी घातली का? काळोखे भालेकर, चला पोराव इकडे या. कमलेश भाऊ घ्या ना बैल पुढं, घ्या बैल घ्या पुढं. आदित्य राजा कोंडरे पाटील, सुनील शेट्टी, सुनील शेट्टी पुकारायचा का? अरे अरे काय निमित्तानं एक नंबरचा फायदा साधी बाबा तालुक्यातील तळेगाव तळेगावच्या पिकाच्या मालकाचा तळवडा गावच्या उद्योगपतीचा कलाकार पालेकर जुगलबंदीचा खेळ तुटतोय.
आणि शिवांचा डमालचा बलाकर तळवडा जुगलबंदी. या ठिकाणी आजच्या फळीपोडचे मानकरी आजचा घाटाचा राजा
फळीबोर्डच्या मानकराचा आणि घाटाच्या राजाचा खेळ आहे मित्रांनो. अमोलदादा भालेकर अनाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. विलास शेठ बबनराव काळोखे आणि अमोल शेठ भालेकर अनाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत. उर्से गावचे फायनल सम्राट आणि मावळ तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि पुणे जिल्हा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे संचालक मुरलीभाऊ ठाकूर आपण वेळेत या ठिकाणी उपस्थित झाला, स्वागत. सुभाष शेठ आंबेकर पाटील आपण या ठिकाणी उपस्थित झाला, स्वागत.
गाडा वडून धरा.
आदेश अर्जुन नेवाळे आपण या ठिकाणी उपस्थित झाला, स्वागत.
ते दुधूक नाही का फायनलच्या टायमाला फोन करते. घेतलं ना, घेतलं नाव, हा नाव घेतलं घेतलं. फायनलच्या टायमाला आवाज नाही येत. बर,
कांड्या सरळ करा.
कांड पाठीमागे घ्या, कांड पन्नास फुटावरती आहे. जामदारा सोडू नका.
बारा सेकंद झिरो सहा मिली पॉईंट, बारा सेकंद झिरो सहा मिली पॉईंट. या ठिकाणी याच नगरीचे माजी आदर्श सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिवशंभो अर्थमोर्चा शिवशंभो एंटरप्राइजेसचे सर्वे सर्व दत्ताभाऊ हरिभाऊ मुंगसे, त्याचप्रमाणे अनिल शेठ हरिभाऊ मुंगसे बंधुंकून अनाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचे रोख बक्षीस. स्वागत आणि हार्दिक असं अभिनंदन.
घ्या काटा घ्या पुढं. पुकारू का? अरे या निमित्तानं एक नंबरच्या फायद्यासाठी श्री क्षेत्राला देवाचा गावचा उपासक कुरळी नगरीच्या सरपंचाचा कोंढरी आणि मुरा जुगलबंदीचा खेळतोय.
भारत मलाका हनुमंत दादा विठ्ठलराव गुंडरामध्ये आणि चंदन दादा पोपटराव पुरा जुगलबंदी.
बारा सेकंद त्र्याऐंशी मिली पॉईंट, बारा सेकंद त्र्याऐंशी मिली पॉईंट.
रघुनाथ महाराज की. इनाम वाटपाचा कार्यक्रम गावामध्ये होईल याची गाडी मालकांनी नोंद घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी हॉटेलला देणग्या जाहीर केलेल्या आहेत अशा सर्व दानशूर देणगीदारांना विनंती करतो, इनाम वाटपाचा कार्यक्रम असल्या कारणामुळे.
आपल्या लाडक्या बैलाची रोगप्रतिकारक शक्ती, स्टॅमिना, चपळता आणि ताकद वाढवण्यासाठी आयुर्धन वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड यांच्या विशेष प्रयत्नातून आयुर बुल पॉवर. तेव्हा आपल्या बैलाची ताकद, चपळता, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे तसेच उत्तम दर्जाचे तरबेज नवीन बैल तयार करणारे आयुर बुल पॉवर मिळण्याचे अधिकृत ठिकाण स्वामी मेडिकल, राजगुरुनगर. या आपल्या लाडक्या बैलाची रोगप्रतिकारक शक्ती, स्टॅमिना, चपळता आणि ताकद वाढवण्यासाठी आयुर्धन वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड यांच्या विशेष प्रयत्नातून आयुर बुल पॉवर. तेव्हा आपल्या बैलाची ताकद, चपळता, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे तसेच उत्तम दर्जाचे तरबेज नवीन बैल तयार करणारे आयुर बुल पॉवर मिळण्याचे अधिकृत ठिकाण स्वामी मेडिकल, राजगुरुनगर.